दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील मानोरी गावात श्री चैतन्य टेक्नॉलॉजी स्कूल या संस्थेने शासनाची कोणतीही परवानगी न घेता या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची व पालकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असून भविष्यात ही शाळा बंद झाल्यास विद्यार्थी व पालकांचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे शाळेची तात्काळ चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा अध्यक्ष लकी जाधव यांच्यासह शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. ही शाळा आंध्र प्रदेश येथील एक पाकल संस्थेची असून शाळेला मान्यता नसतानाही त्यांनी बेकायदेशीर स्टॅम्प बनवला आहे. त्यामुळे बेकायदेशीर शाळेच्या संस्थाचालकांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच बेकायदेशीर सुरू असलेल्या शाळेसाठी स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करावी. प्रशासनाने याबाबत कारवाई न केल्यास शाळेच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी आदिवासी विकास परिषदेचे अधिकारी उपस्थित होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.